हं.
तुम्ही सारखा सारखा हा शब्द कसा बोलतात, मी होतो म्हणून तुझा संसार झाला? हा शब्द का बोलता सारखा सारखा?
जे खरं आहे ते बोलतो.
काय खरं आहे?
खरं आहे ते तुला पण माहिती आहे.
काय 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 माहिती?
हा?
सारखंच काय झालं, तुझ्यापाशी सुना राहणार नाही तर मी होतो म्हणून संसार झाला. हा? उगाच 20 वर्ष काढले तुमच्यापाशी.
मग ते मी सांभाळून घेतलं म्हणून.
येडी आहे म्हणून. का मी पुरी पागल आहे मी, तुम्ही सांभाळून घ्यायला?
हं.
मला समजत नाही संसाराचं काय?
अगं मी सांभाळून घेतलं म्हणून.
काय शिकलेल्या बायका संसार करीत नाही?
हा, मग तेच तर म्हणतो, शिकलेल्या बायका संसार करतात.
हा.
तू अनाडी तू.
हा मग सारखंच उठून सुटून सारखंच.
हा? बरं मला सांग, तू चौथीत किती वेळा नापास झाली?
किती काय वेळा नापास आहे ना, त्याचं काय करायचं तेव्हा? मला शिकवायला नव्हते आई बाप कोणी तुमच्यासारखं, मी एकटी होते.
अ?
मी शाळेत गेले असते तर मी किती व्यवस्थित झालं असतं.
तुम्हाला तुम्हाला चौथीला बोर्ड होता ना?
शाळा जास्त शिकले. हा होत.
हा?
मग
चौथीला बोर्ड होता.
हा.
किती वेळा नापास झाली?
ते मला नाही देणार आता, ते लय दिवसाचा काळ आहे तो.
लय दिवसाचं का? लहानपणी अजून शाळेतलं तुला आठवत नाही. हा?
सकाळी ते पोरं देखतात, तुझ्यापाशी सुना कशा राहणार, पोरं लग्नाला आल्या सुना कशा टिकणार तुझ्यापाशी? त्यांना राहायचं तर राहते, नाही तर जाते नवऱ्याला घेऊन.
आ, म्हणजे आलं का?
सिंपलशी बात आहे ना. काय आलं का?
म्हणजे तुला कवर सांभाळून घ्यायचं.
काय सांभाळायचं मला? का तुम्हाला पाण्यात टाकायला लागतंय का?
मग आ? अ, शेवटी ते झालं ना.
पाण्यात टाकायला लागतंय का तुम्हाला? काय आलं?
सुना गेल्या, निघून निघून गेल्या संसार. हा? पोरांना घेऊन गेल्या.
हा.
हा? आजपर्यंत मी सांभाळून घेतलं, त्याच्या पुढं पण मी सांभाळून घ्यायचं का?
हा मग. मग कुणी सांभाळून नवऱ्याने नाही तर कुणी सांभाळून घ्यायचं असतं?
हा?
बाहेरच्या नाही, नवऱ्याने सांभाळून घ्यायचं असतं बायकोला.
अरे काय, हा सांभाळून तर घेतोय.
बायकोची चुकी झाली, उलटी बोलली, भांडण पण झालं ना तरी नवऱ्याचंच काम आहे समजून घ्यायचं.
अरे तुम्ही बायका बोलायला तुम्ही ऐकणार आहेत का?
हा ऐकणार आहे का? तसं नाही, सारखंच तुझ्यापाशी सुना राहणार नाही, तुला हे, तुला हे येत नाही, तुला ते येत नाही.
हा? स्वतःच स्वतःच्या चुका कबूल करणार नाहीत. मग जे आहे ते खरं आहे ते.
काय येत नाही?
हा?
काय येत नाही? काय येत नाही मला?
मला सांग, लग्न झाल्याच्या नंतर तुला जेवण तरी बनवता येत होतं का?
अरे तेव्हाची बात अलग होती. 15 वर्ष, ऐका ऐका, 15 वर्षाची होते तेव्हा लगीन करून आणलं होतं, 15च वर्षाची होते.
पण नाही नाही, चुकीचं आहे.
मग
काहीतरी बोलू नको, टाकतील बेड्या बिनकामानी मला.
हा. हा.
हा? असं काय?
ते होऊन गेला, 20-25 वर्षाचा काळ होऊन गेला.
आ? काय आ,
लहानपणी लगीन तेव्हा काय स्वयंपाक करायला येणार आहे? आता 20-25 वर्ष झालं मी संसार करते, मला काय बनवायला येत नाही.
काय साहेब मग हा, मग ते कुणी कुणी सांभाळून घेतलं?
मग आता काय करायचं? आता काय करायचं मला सांगा तुमच्या हिशोबाने.
<laughs> मग तेच तर म्हणतोय ना, आतापर्यंत सांभाळून घेतलंय.
नाही नाही, हा ऐका ऐका ऐका, आता तुमच्या हिशोबाने आता काय म्हणणं काय आहे तुमचं?
आ? आ? तरी तुला मॅनेज करता येई नाही अजून.
काय मॅनेज करायचं?
आ?
काय मॅनेज करायचं?
म्हणजे
अरे मॅनेज काय करायचं हाय तसं मस्त सुखी संसार सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, काय मॅनेज करायचं?
म्हणजे तुला प्रत्येक गोष्टी सांगायची गरज नाही पाहिजे ना तुला आता.
काय सांगायची गरज नाही पाहिजे.
हा.
अरे चुकल्यावर सांगायला लागतं, असं काय नाही.
अरे पण एकदा एकदा माणूस चुकतं, दोनदा चुकतं, मग तुला प्रत्येक वेळेस सांगायला लागतं.
वय झालं आता माझं. ध्यानात राहत नाही, तुमच्यासारखं नाही, 17 विचार असते डोक्यामध्ये.
हा, 17 विचार.
मग
अजून व्हायचेत लग्न पोरांची.
आहे त्यांचे लग्न होते तेव्हा होते ना.
हा, अजून व्हायचे, अजून टाइम आहे. अजून या पुढच्या 5 वर्षात ना
हम्म.
100% पोरांचे लग्न.
काय 100%? मग करू दे ना त्यांचे लग्न.
हा, आणि मग तिथून पुढं उलट लोकांनी नावं काढली पाहिजे. हा?
काय?
तू शिकवलं पाहिजे सुनांना. सुनाच म्हणतील सासूलाच काही येत नाही तर ते हिलाच काही येत नाही तर आम्हाला काय ज्ञान सांगते.
कशाला म्हणते ना?
हा? नाही तर काय, बोलणार नाही तर काय.
कशाला म्हणते ना ते?
हा?
आणि ते सारखं सारखं म्हणत जाऊ नका तसं, तुझ्यापाशी सून राहणार नाही, तुला काही येत नाही आणि मी होतो म्हणून संसार झाला, हे सारखं डोकं खराब होतं माझं, सारखं सारखं बोलत जाऊ नका असं.
हे बघ, माणसाला खरं असलं ना, खऱ्या गोष्टीचा राग येणारच.
हा. हा, काय खऱ्या गोष्टीचा राग येणार?
मग आता तुला राग आला ना, जे काय खरं आहे.
तुम्हाला समजत नाही.
हा?
आज किती वर्ष झालं आपल्या लग्नाला, समजत नाही तुम्हाला?
मला सगळं समजतं.
बाई काय पागल बिगल आहे मी?
अगं तू इडी नाहीस, तू विसर बोली.
मग मग हा विसरभोळी आहे हे म्हणा तुम्ही.
इडी नाही. किती वेळा तुझ्या.
हा ते बोला, विसरभोळी आहे हे बोला.
हा.
मग सारखंच असं म्हणजे एखाद्या माणसाला जर एखादी गोष्ट येत नसेल आणि त्या माणसाला जर असं सारखं टॉर्चर करीत राहिलं ना, ते जे येते ती गोष्ट पण विसरून जात असतं, तुम्हाला सांगते मी.
पण
मग तेच विचार डोक्यात गुंततो की मी असं केलं तर मला असंच का बोलतात, मला तसंच का बोलतात, मग ते काय होतं जास्त डोक्यात जातं मग ते.
असं जाऊ दे रे, घेतोय ना मी सांभाळून.
काय? अरे तेच बोलताय तुम्ही तीनदा तीनदा, घेतोय ना मी सांभाळून घेतोय ना.
मग मग आणखी काय?
मग मी काय करते मग?
हा?
मी काय करते, भांडते तुम्हाला रोज?
नाही नाही, भांडत नाही, कधीतरी भांडते.
मग मग ते तर झालंच पाहिजे, भांडण तर झालंच पाहिजे थोडंफार, असं थोडी आहे.
हा, मग हा, मग मी मी त्या भांडणाबद्दल कुठं काय म्हणतोय तेव्हा.
हा, मग रोजच मी समजून घेतोय, रोजच समजून घेतोय का उड्या मारते?
हा हा, नाही, पण प्रत्येक गोष्ट सांगण्यापेक्षा आपल्या मनाने पण करावं ना काय.
काम मनाने कोणचे काम करीत नाही, तुम्हीच असतात का सांगायला? कामात गेले तर आता पण काम करते, कामाला जाते तिथं काय तुम्ही येता सांगायला?
तिकडचे सुद्धा कंप्लेंट आहे गावातले सुद्धा.
काय कंप्लेंट आहे कामातले? हा? काय कंप्लेंट आहे कामातले?
आता मागच्या रविवारी गेलो होतो.
हा?
हा, तेव्हा तिथं पण, अहो तुमची मिसेस सगळा गोंधळ करते का.
काय गोंधळ करते? कोणची कोणची मॅडम बोलले, कोणचे सर बोलले तुम्हाला गोंधळ करते म्हणून?
मग आता काय, साहेब बोलत होते.
काय काय गोंधळ करते? कोणचे साहेब बोलले गोंधळ होतो?
म्हणतात काय 17 वेळा सांगायला लागतं म्हणलं. म्हणलं काय करणार म्हणलं आता. हा?
17 वेळा सांग, मी विचारते ना उद्या कामात जाऊन.
आता
विचारते ना कामात जाऊन मी. खरी चुगली लावली का म्हणून माझ्या विचारते ना आता खरंच विचारते कामात जाऊन आता.
आता विचार. आता मागच्या रविवारी गेलो होतो ना आपण सहज आणून मी, तो विषय निघाला होता.
हा हा
म्हणजे हे पोराच्या ॲडमिशनसाठी म्हणलं कुठलं कॉलेज काय सजेस्ट करायला, ते आम्ही सहज भेटलो होतो.
हा.
तर म्हणत होते, काय हो म्हणले, हां प्रत्येक गोष्ट सांगायला लागते, सगळा गोंधळ करते म्हणते. हं? म्हणलं आता काय करणार म्हणलं, तुम्ही ऑफिसमधले घ्या सांभाळून म्हणलं, मी घरी सांभाळून घेतोय म्हणलं.
कोण कोण कोणचे मॅडम बोलले, कोणचे सर बोलले तुम्हाला?
आता कशा नाही, आता त्यांची नावं नाही सांगत, ते म्हणतील लावली का भांडणं लावली का म्हणून.
कोण, मला नाव सांगा ना, कोण बोललं तुम्हाला? हा.
हं? असं होईल. हं?
उद्या विचारते ना कामात गेल्या सगळ्यांना.
जा जा विचार. हं?
विचारते ना कामात गेले. आता हे तर गोष्ट फिट झाली डोक्यामध्ये, आता विचारणार नाही.
विचार विचार, जाऊ दे. पण कामं करा, पण व्यवस्थित करा.
कट करा.
हां.
परत तुम्ही फिरून फिरून तिथंच येतात.
अरे तिथंच येतं ते नाही, आपल्यामुळे दुसऱ्याला पण त्रास नको ना.
मग कोणाला त्रास झाला?
हां. आता
त्या कामात म्हणा 15 वर्ष झाले एक ठिकाणी काम करते, त्या काय त्रास होतो त्यांना?
अरे कामातली गोष्ट म्हणा किंवा घरातली गोष्ट म्हणा.
नाही, ते तुम्हाला सांगतात तुमची मिसेस सगळं गोंधळ करून टाकते कामामध्ये, 17 वेळा सांगायला लागतं, विसरून जाते. ते पण 15 वर्ष झालं तिथं काम करते, मग तेव्हाच कामावरून काढून टाकायचं ना त्यांनी मला. किती वर्ष झालं तिथं काम करते?
काम
15 वर्ष झालं. मग तेव्हाच त्यांनी मला कामातून काढून टाकायचं ना तिथून.
हां, मान्य आहे. अरे तुमचं ऑफिस आहे ना एक फॅमिलीवाणी आहे.
ना मग
एक समजून घेतायत.
मला का नाही सांगत ते की तू हे गोंधळ केला, तू ते गोंधळ केला, का नाही सांगत मला?
बावळटाच्या कुठं नादी लागावं.
सांगायचं ना त्यांनी मला की चल सविता, हे गोंधळ झालाय तुझ्याकडे, तू असं केलं तसं केलं, मग मला सांगितलं तर कळणार ना, नाही सांगितलं काय करणार मला?
ते हा यात
तुम्हाला का चुगली लावली?
यात त्यांची चूक आहे, त्यांनी सांगितलं नाही.
नाही आता थांबा.
आता मी मी कसं तुला बोलतो तसं त्यांना त्यांचा कधी आला ना फोन कधी, तू तू नाही नाही, त्यांची कंप्लेंट येतात, ते काय चुकलं ना तुझ्याकडून, तुला नाही काय बोलत, मला फोन करून सांगतात.
नाही, आता थांब. कामातला विषय काढला तुम्ही. हा. मग काम तुम्ही करता का? नाही, मी काम करते ना.
नाही हा, पण फोन करून मला सांगतात ना.
हा. हा. मग आता ते काम त्यांचं आहे मला सांगण्याचं, मी काम करते ना, तर मला बोलायचं ना की हे सविता तुझं हे काम तू बरोबर केलं नाही, की इथं तुझीच गलती झाली.
हो. आ? हा. <chuckles>
ते तुम्हाला सांगून काय फायदा, मी जास्त करीन मग.
हा, मग तेच त्यांना ते झटका येतो, येते हाफ डेने निघून.
हा, जास्त करेन. हा. मग
<laughs> कोणी एखाद्या वेळेस काय बोललं तर येते हाफ डेने निघून. का आली? ते त्याचं कारण सांगतेस तू? हं?
मग नाही, मला सांगाय पाहिजे की ही चुकी झाली कामात तुझ्याकडून, असं नाही असं झालं, मला सांगितलं.
हं? आणि मग तू ज्या दिवशी लवकर आली त्या दिवशी मी समजून जातो काहीतरी ऑफिसमध्ये काहीतरी खटाकलंय.
हम्म, हम्म,
दुसऱ्या दिवशी लगेच किंवा त्या संध्याकाळी मला फोन येतात, अहो अशा नाही असं. <chuckles>
हम्म. तर मला का नाही सांगत ते?
हं? आता काय सांगणार?
मला सांगायचं ना हे हे काम तुझं हे झालं, कट करा.